अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. कार्तिक पौर्णिमेलाच त्रिपुरारी पौर्णिमा म्हटले जाते. यावर्षी पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी कार्तिक स्वामी यांच्या दर्शनाचा योग जुळून आला आहे. कार्तिक महिना, कार्तिक पौर्णिमा म्हणजेच त्रिपुरारी पौर्णिमा आणि कृतिका नक्षत्र या तिन्ही गोष्टी एकत्र जुळून जेव्हा येतात तेव्हाच कार्तिक स्वामी यांच्या दर्शनाचा योग जुळून येतो. जे भक्त या दिवशी कार्तिक स्वामींचे दर्शन घेतात त्यांना वर्षभर धनसंपत्ती कमी पडत नाही, तसेच दारिद्र्याचा नाश होतो. ज्यांचे विवाह जुळत नाहीत, विवाह योग जुळून येत नसतील त्यांनी देखील या दिवशी कार्तिक पौर्णिमेला कार्तिक स्वामींचे दर्शन घेतले तर त्यांचा विवाह लवकर जुळेल आणि मनासारखा जोडीदार मिळेल. कार्तिक स्वामींना पांढऱ्या फुलांचा हार, श्रीफळ म्हणजेच नारळ, जानवे, तीळ, दवणा या गोष्टी कार्तिक स्वामींना व्हाव्यात. कार्तिक पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा म्हणतात. या दिवशी भगवान शंकरांनी त्रिपुरासुराचा वध केला होता. त्यामुळे देशभरात मंदिरात, घरात त्रिपुरवाती लावल्या जातात व दिवे लावून आपला आनंद या दिवशी व्यक्त केला जातो. त्रिपुरवाती म्हणजे तुपात भिजवून वाती लावाव्यात. तुम्ही त्रिपुरवात मंदिरात देखील लावू शकता. कार्तिक स्वामींचे वाहन मोर आहे, त्यामुळे मोराचे पीस तुम्ही कार्तिक स्वामींना व्हावे. मोराची यासाठी हत्या करू नये. जी पिसे गळून पडतात तीच पिसे कार्तिक स्वामींना व्हावीत. या दिवशी म्हणजेच कार्तिक पौर्णिमेला तुम्ही कार्तिक स्वामींचे दर्शन अवश्य घ्या. यामुळे तुमच्या आयुष्यात कोणतीच कुठल्याच गोष्टीची कमी पडणार नाही. धनसंपत्तीने तुमचे घर भरून जाईल, दारिद्र्याचा नाश होईल. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या भक्ती या चॅनेलला सबस्क्राईब करा.